पृथ्वीराज बाबा देशमुख बोलत आहेत एकदा जोरदार आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असणारे तो सर्वांचे नेते आमचे मार्गदर्शक राज्याचे उच्च उच्च तंत्र शिक्षण मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा त्याचप्रमाणे आमचे सहकारी आणि ज्यांना महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा नेता म्हणून ओळखलं जातं ते आमचे मित्र आदरणीय आमदार सदाभाऊ खोत ज्यांनी आपल्याला आत्ता मार्गदर्शन केलं ते जिल्हा भारतीय जनता पार्टीचे तरुण अध्यक्ष आमचे सहकारी सम्राट बाबा महाडिक त्याचप्रमाणे आमचे सहकारी आदरणीय शरदभाऊ लाड या गावचे ज्येष्ठ ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम भारतीय जनता पार्टी करते ते आदरणीय सर्जेराण नलवडे आदरणीय सुरेंद्र चौगले रामानंद पाटील संजय भाऊ इसुगडे कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय भैया देशमुख कडेगाव भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष विकास सूर्यवंशी त्याचप्रमाणे बुर्लीचे राजाराम पाटील पलूस तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष मिलिंद पाटील शहराध्यक्ष संदीप मोरे ज्याने आत्ता आपल्याला ही सगळी व्यवस्था केली ज्याने जेवणाची व्यवस्था केली आपल्या सगळ्यांची व्यवस्था केली ते आमचे सहकारी गणेश भाया नलवडे कारण त्यांचं नाव घेतलं पाहिजे त्यांचं नाव कोण घेणार नाही कारण मेन माणूस करणारा मागं राहतो आणि बाकीचे सगळे आमच्यासारखे पुढं असतात त्यामुळे गणेश भाया या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचप्रमाणे आमचे क्रांतीचे उपाध्यक्ष दिगंबरांना दिगंबर पाटील बाबा गिड्डे पोपटांना सामकाळ ज्यांनी तीस चाळीस दिवस या तालुक्यामध्ये या शहराच्या विकासासाठी लढाई केली ते माझे सहकारी सागर सुतार आणि रोहित पाटील उपस्थित सर्व व्यासपीठ प्रवेश केलेले सर्व आमचे सहकारी बंधू आणि भगिनीनो खरं तर दादा पलूस तालुक्याची निर्मिती मी आमदार असताना केली या जिल्ह्यामध्ये एक तालुका निर्माण करायचा होता आणि त्यावेळेला जतचा प्रस्ताव आला होता उमदीचा आणि त्यावेळेला मी वयानं लहान होतो मनोहर जोशी मुख्यमंत्री होते मी आमदार होतो मी म्हटलं साहेब जतला करण्यापेक्षा आमचा पलूस तालुका निर्माण करा इथं तर औद्योगिक क्षेत्र आहे किर्लोस्करांची फॅक्टरी आहे किर्लोस्करांनी या ठिकाणी औद्योगिक वसाहती निर्माण केलेले आहेत आणि या, या तालुक्याला जर केला तर चालना मिळेल आणि औद्योगिक विकास होईल तर मनोहर जोशींनी त्यावेळेला संकचं कॅन्सल केलं आणि पलूस करायचं ठरलं अण्णाडांगेनं सांगितलं की आपल्याला पलूस तालुक्याची निर्मिती करायची आहे आणि त्यावेळेला पलूस तालुक्याची निर्मिती या ठिकाणी सत्त्याण्णव साली झाली आणि त्या त्यानंतर या तालुक्याला खरं विकासाला गती आली पहिला पलूस तालुका हा तासगाव तालुक्यामध्ये होता कडेगाव तालुका हा खानापूर तालुक्यामध्ये होता पंच्याण्णव साली हे खानापूर आणि तासगाव तालुक्यामध्ये विभागलेले दोन्ही तालुके होते परंतु त्यानंतर पलूस तालुका झाल्यानंतर या ठिकाणी खरंतर विकासाला सुरुवात झाली आणि आम्ही औद्योगिकरण वाढवण्याच्या संदर्भी बराच प्रयत्न केला परंतु त्याच्यानंतर मला विधानसभेला यश आलं नाही कारण दादा पंच्याण्णव साली संपत्रण्णांची विधानसभा मी लढली लगेच ते शहाण्णवला वारले आणि लगेच शहाण्णवला परत मी विधानसभा लढली आणि परत नारायण राणेंनी निर्णय घेतला की सहा महिने विधानसभेचे इलेक्शन आधी घ्यायचे त्यामुळं माझ्या नशिबात तीन विधानसभा पाच वर्ष साडेचार वर्षात या ठिकाणी आल्या तिसऱ्या विधानसभेच्या इलेक्शनला माझ्या पैसे नव्हते आणि पैसे नव्हते म्हणून माझा पराभव झाला माझ्याबरोबर ही सगळी जात्रा आहे ह्याच्या जेव्हा मी किल्ला लढवला आजपर्यंत माझं दुसरं काय नव्हतं त्याच्यानंतर संस्था वगैरे निर्माण मी केल्या परंतु खरा कडवा संघर्ष पंच्याण्णव नंतर कुणी केला असेल सांगली जिल्ह्यामध्ये तर मी केलेला आहे पालकमंत्री पतंगराव साहेब होते त्यांचं काम ते करत होते आमचं काम आम्ही करत होतो परंतु नेहमी सातत्यानं वीस वर्ष ते पालकमंत्री होते पालकमंत्र्यांना किती अमर्याद अधिकार आहेत हे आपण पालकमंत्री आहेत तुम्हाला आहे परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्यावेळेला पोलिस पंचायत समिती असेल कडेगाव पंचायत समिती असेल या सगळ्या संस्था त्यावेळेला घेत होतो आम्ही आणि आमचा पराभव कुठं होत होता तर एक पंचवीस हजार मतदान बाहेरचं इथं जोडलं जात होतं आणि त्याच्यातच आमचा पराभव होत होता इथल्या मतावर आमचा कधी पराभव जाणार नाही आणि आता जवळजवळ सतरा अठरा हजार मतं आमची कमी झालेली आहेत बाहेरची पुण्यातली याच्यातली त्याच्यातली तरी सुद्धा अजून बोगसमतं आहेत नाही असं नाही परंतु कार्यकर्त्यांची टीम आहे ही पंच्याण्णव नंतर आतापर्यंत माझ्याकडे काय असू दे नसू दे कार्यकर्ता माझ्यापासून हल्ला नाही आणि मी ताकदीनं कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहिलो माझ्याकडं सत्ता नसली आणि माझ्याकडं पैसा नसला तर कार्यकर्त्याच्या कामासाठी मी पोलीस स्टेशनला रात्रीला दोन गेलो दोन वाजता गेलोय कलेक्टरच्या दारात बसलो आहे तहसीलदारला कुंडून घालायचा प्रयत्न केला आहे सगळ्या भानगडे आम्ही केलेत परंतु माणसाला कुठं आम्ही धक्का लावू दिला नाही म्हणून आज आमची लाख मतं आवाजी मी पडलो त्याला मला नव्वद हजार मत दोन हजार चौदाला नव्वद हजार मतं आता आमची एक दहा हजार मतं वाढली परंतु आमची आता पंचवीस हजार मतं वाढायला पाहिजे आमची इलेक्शन मॅनेजमेट मॅनेजमेंट व्यवस्थित झाली नाही जर व्यवस्थित झाली असते तर पंचवीस हजार मतं वाढायला काही अडचण नव्हती परंतु थोडा अस्ताव्यस्तपणा झाला आणि मी तुम्हाला आज सांगतो की या विभागामध्ये भारतीय जनता पार्टी कुठेही कमी पडणार नाही या पलुस दादा आम्हाला फार प्रेम दिलेला आहे मी पंच्याण्णवला संपतरावन्नांचं इलेक्शन लढवलं संपतराव देशमुख उमेदवार होते उद्योग सगळा मीच करत होतो सगळी यंत्रणा मी राबवत होतो आमच्याकडे कार्यकर्ते नव्हते गावामध्ये पण गाव आम्हाला वाढून गेलं मी पोटनिवडणुकीत उभं राहिलो गाव मला वाढून गेलं म्हणजे या गावाने प्रेम आमच्यावर केले आणि म्हणून उतराय व्हायचं म्हणून या तालुक्याची निर्मिती या ठिकाणी केली परंतु दादा या गावामध्ये फार प्रश्न आता अलीकडच्या काळामध्ये निर्माण झालेले आहेत आणि मी पलस्करांना हात जोडून विनंती करणार आहे तुम्ही एकदा कमळाबरोबर राहा एकदा कमळाची सत्ता आणा इथले सगळे प्रश्न सोडाले शहरात अरे चंद्रकांत दादा माझा शब्द पडू देत देवेंद्र भाऊ आमचा शब्द पडू देत नाही आम्ही जे म्हणेल ते करण्याची ताकद आमच्या नेत्यांच्या मध्ये आहे त्यामुळे पलुसचे प्रश्न आमच्या दृष्टीने फार अवघड आहेत असं नाही आणि आमची प्रश्न सोडवण्याची मानसिकता आहे म्हणून मी या सगळ्या गोष्टी सांगतोय दादा या ठिकाणी हायवे गेला हा हायवे विजापूर गुहागरवरून विजापूरला जाणारा हायवे आहे इथं जवळजवळ दोन किलोमीटरचा पूल होता पूर्ण पूल होता मी गडकरी साहेबांच्याकडे गेलो साहेब तालुक्याचं गाव आहे मार्केट जर पुलाच्या खाली गेलं तर गावाची सगळी अर्थव्यवस्था बिघडेल पूल कॅन्सल करा टेंडर निघालेलं निघण्याच्या अवस्थेत होतं पूल कॅन्सल केला आज आहे तशी आमची बाजारपेठ आणि मार्केट राहील मला या गावामध्ये कशाचाही इंटरेस्ट नाही माझी कुठली संस्था नाही मला काय एखादा का कारखाना इथं काढायचा आहे असं काही नाही परंतु इथल्या कारखानदाराला बळ मिळालं पाहिजे इथले कारखाने वाढले पाहिजेत आणि इथले कारखाने वाढल्याशिवाय रोजगार या ठिकाणी वाढणार नाही याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे आज या ठिकाणी सांडगेवडेला एम आय डी सी आहे द्राक्षाच्या वायनरीसाठी एम आय डी सी केली पतंगराव साहेबांनी त्यावेळेला एम आय डी सी केली परंतु ती एम आय डी सी करण्याचा उद्देश त्यांचा चांगला होता परंतु वायनरीचे प्रोजेक्ट चालले नाहीत आणि फक्त ते वायनरीसाठीच रिझर्व आहे आता देवांदरीना दे आम्ही पत्र दिले की ती खुला करा आणि सगळे उद्योग त्या ठिकाणी आले पाहिजेत त्याच्यामध्ये एकच अडचण झाल्या आठ कोटी रुपये सबसिडी केंद्राने वायनरीसाठी दिली होती आणि ते प्रोजेक्ट चालू झाले बंद झाले ते केंद्र म्हणते हे सबसिडी परत करा सीला जागा आम्ही परत करतो त्याच्यासाठी राहिले ते पण देवांद्र भाऊ मला हा विषय सोडवतो म्हटले चंद्रकांत दादांना घेऊन मी परत त्यासंबंधी जाऊन ती एम आर डी सी सुद्धा आम्ही खुली करून घेतोय आणि त्या ठिकाणी या ठिकाणी उद्योग आणतोय दादा दुसरा एक महत्वाचा विषय आहे एक कोरियन कंपनी या ठिकाणी येते साधारण पाचशे कोटी रुपयाची त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि ती जर इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी झाली तर जे बारके बारके आमचे उद्योग आहेत त्या उद्योगांना बरीच चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि ती गुंतवणूक करण्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा देवेंद्रजींच्याकडे चर्चा झाली उद्योग सेक्रेटरीसाठी उद्योग सेक्रेटरी जे आहेत त्यांच्याशी त्यांनी बोलणं केलं उद्योग मंत्र्याशी बोलणं केलं आणि त्याच्या संदर्भात ज्या काही नियम अटी होत्या त्या शिथिल करायचा प्रयत्न आता शासन करतंय तो सुद्धा या ठिकाणी उद्योग आणतोय आम्हाला दादा या तालुक्यामध्ये जमिनीचं क्षेत्र फार कमी आहे एका एकरामध्ये चार चार भाऊ झालेत आम्हाला नोकरीशिवाय दुसरा आता कुठला पर्याय नाही उद्योगाशिवाय पर्याय नाही आमच्याकडे लहान लहान मु मुलं आता या ठिकाणी उद्योग करायला लागलेले आहेत कुणाचं एक दोन कोटीचं युनिट आहे पाच कोटीचं युनिट आहे दहाचं कोटी युनिट आहे पन्नास कोटीचं युनिट आहे हे सगळे मॅन्युफॅक्चरिंग पंपाची युनिट या ठिकाणी बरीचशी या मध्ये आहेत त्याला चालना देण्याचं चा काम आम्हाला भविष्यात करावं लागेल या ठिकाणी माथर प्लांटचं काम या ठिकाणी केलं जातं किर्लोस्करचं काम या ठिकाणी केलं जातं टाटाचं काम या ठिकाणी केलं जातं जेवढ्या जेवढ्या कंपन्या आहेत देशामध्ये तेवढ्या सगळ्या कंपन्यांचं काम स्पेअर पार्ट तयार करायचं काम या ठिकाणी केलं जातं एवढा चांगला तालुका या ठिकाणी आहे परंतु त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित करायचं असेल तर तुम्हाला नगरपालिका तुमच्या हातात असणं गरजेचं आहे आज नगरपालिकेच्या संदर्भात मी काय बोलणार नाही इथल्या लोकल राजकारणात मला काही बोलायचं नाही परंतु नगरपालिकेकडून बऱ्याच लोकांना त्रास झाला पाण्याची योजना नाही दहा वर्ष या ठिकाणी नदी बाजूला या नावाला प्यायला पाणी नाही अशी अवस्था आहे आणि दादा या गावामध्ये पाच हजार एकर द्राक्षाचं क्षेत्र आहे पाच हजार एकर आणि आज तासगाव तालुक्यातल्या लोकांना मिरज तालुक्यातल्या लोकांना द्राक्षाची नुकसान भरपाई मिळाली आणि आमचा हा तालुका तेवढाच ठेवला एका किलोमीटरवर नुकसान भरपाई आहे आणि याला कारण काय तर पाऊसमापन केंद्र मशीन जे आहे पाऊस मोजायचं जे मशीन आहे त्याच्यावर झाड आहे त्याच्यामुळे त्या पावसाचं मोजमाप व्यवस्थित झालेलं नाही त्यामुळे इथं पाऊस कमी दिसतोय त्यामुळे हा तालुका नुकसान भरपाईतनं वेगळं आहे त्याच्या संदर्भात दादानी कलेक्टरशी आता बोलले आणि दादानी सांगितले तुम्हाला जी अडचण आहे ती मुख्यमंत्र्यांच्याकडून मी सोडून देतो आत्ताच दादा त्या ठिकाणी बोललोय दादांना भेटायला द्राक्ष बागायत सगळे त्या ठिकाणी आले होते तोही दादा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावतायत दुसरा प्रश्न दादा महत्वाचा असा आहे की द्राक्षाच्या बागायत आणि मधनं आमचे रस्ते गेलेले नगरपालिकेत असणारे नगरसेवक इकडचे असतील तिकडचे असतील कुणाच्या जमिनीवर आरक्षण नाही पण गोरगरिबांच्या जमिनीवर आरक्षण आहे आणि हे आरक्षण काढली पाहिजेत त्याच्यावरही देवेंद्र भाऊने हे प्रस्ताव मागितलेले आहेत आणि मी तुम्हाला आज ठामपणानं सांगतो भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष करा आरक्षणाचा प्रश्न आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही ना या पलूसमधला सगळ्यात महत्वाचा प्रश्न कळीचा कुठला असेल तर आरक्षणाचा बागायत दोन एकर क्षेत्र आहे आणि दोन एकरातनं रस्ता गेलाय त्यांना जगायचं कुठं जायचं कुठं ही इतकी गंभीर बाब या ठिकाणी झालेली आहे मला मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही सदाभाऊंचं भाषण ऐकायची उत्सुकता सगळ्यांना आहे त्याच्यानंतर दादा या ठिकाणी बोलणार आहेत मी एवढंच या निमित्तानं सांगेन की दादा या ठिकाणी पक्ष बांधणी आम्ही अत्यंत चांगली केलेली आहे सर्जराव अण्णांच्या नेतृत्वाखाली चार वर्ष चा आमचं अत्यंत चांगलं काम केलेलं आहे आम्ही तिळगुळाची भेट सुद्धा पक्षाच्या मार्फत प्रत्येक वर्षी चार वर्षे प्रत्येकाच्या घरात येतो रामनवमीची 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 यात्रासुद्धा आम्ही या ठिकाणी साजरी करतो मिरवणूक काढतो प्रत्येक दिवाळी भेट आम्ही या ठिकाणी अण्णांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घरामध्ये देतो प्रत्येक घरामध्ये भारतीय जनता पार्टी पोचवण्याचं काम ह्या सगळ्या स्टेजवर बसलेल्या मंडळीने आमच्या केलेलं आहे मला मनापासून सांगायला आनंद होईल की सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं घर टू घर काम पलूस कडेगावमध्ये नाही पण पलुस शहरामध्ये झाले एवढं मला ठामपणानं सांगावं लागेल जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं काम सम्राट बाबा पलुस शहरामध्ये आम्ही रामानंद पाटील मगाशी बोलले मी प्रत्येक सोमवारी हो येतो आणि दहावीस दहावीस पंचवीस घरांना भेटी देतो दादा आमच्याकडे रेकॉर्ड ठेवले मी तीन वर्षामध्ये अकराशे घरांना भेटी दिली या ठिकाणी चांगल्या वाईट प्रसंगाच्या संदर्भात एवढं पलुस जाम आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे आणि तरी सुद्धा मित्र पक्षांना बरोबर घेऊन जायची मानसिकता आमची आहे त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीबरोबर राष्ट्रवादी बरोबर आम्ही चर्चा केली त्यांना मी सांगितलं की तुम्हाला नगरसेवक काय कमी जास्त करून वाढवून देऊ शरद भाऊंची बी माझी चर्चा या ठिकाणी झाली परंतु नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल कारण प्रचंड त्रास भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय पद आम्ही आमच्या मित्र पक्षाला या ठिकाणी देऊ आमची युती करायची तयारी आहे परंतु युती होत नसली तरीसुद्धा लढायची तयारी आहे एवढी ताकदीनं मजबूतीनं आम्ही बांधणी या ठिकाणी केलेली आहे आणि मला विनंती आहे की मित्र पक्षानं सुद्धा जवळ यावं पद घ्यावं नगराध्यक्ष भाजपचा होईल सीट किती मागं पुढं करायचे ते आपण ठरवू परंतु आपल्याला एकत्र घेऊन जाण्याची मानसिकता भारतीय जनता पार्टीची इथलं नेतृत्व तयार आहे ते काय करायचं आणि काय नाही ते तुम्ही ठरवायचं आम्ही तुमच्या तिकडं चेंडू टाकलेला आहे आता तुम्ही कसा घ्यायचा आणि त्याचं काय करायचं तुम्ही ठरवायचं आहे आणि दादा वरिष्ठ पातळीवर ते निर्णय या ठिकाणी घेतील परंतु दादा मी एक सांगतो तुम्हाला राजकारणातले समीकरण काही होऊ देत परंतु नगराध्यक्ष पलुसचा हा कमळाचाच होणार त्याच्यामध्ये काही अडचण नाही एवढंच या निमित्ताने सांगतो आज खर तर पलुसच्या आमच्या सगळ्या मंडळीने संजीव भाऊ सर्जेराव अण्णा गणेश भैया रामानंद पाटील या सगळ्या मंडळींनी अत्यंत चांगली व्यवस्था केली सगळी मंडळी आज या ठिकाणी उत्स्फूर्त आली आणि मी सगळ्यांना विनंती करणार आहे की या ठिकाणी सगळ्यांची जेवणाची व्यवस्था आहे सदाभाऊंचं भाषण होईल त्याच्यानंतर दादांचं होईल ते भाषण झाल्याशिवाय कुणीही जागेवरून उठायचं नाही परत एकदा दादा आपण या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो आणि माझे चार शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय पृथ्वीराज बाबा यानंतर आदरणीय या राज्याचे माजी मंत्री आदरणीय सदा भाऊ खोत बोलतात एकदा जोरदार